बोदवड तालुक्यातील 25,000 बहिणींना साडी वाटप करण्यात आलाय. रावेर मुक्ताई मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी लाडक्या बहिणींना नवरात्र उत्सव निमित्ताने घरोघरी जाऊन साडी व भेटवस्तू दिल्या आहे. तसेच लाडक्या बहिणींना 1,500 रुपये सुद्धा देऊन आमदार चंद्रकांत पाटील यांनी हे मोठं उपक्रम राबवलाय. मात्र साडी वाटपमुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. maharashtra TV 24 साठी ज्ञानेश्वर पारधीची रिपोर्ट, जळगाव.
चंद्रकांत भाऊ यांनी आम्हाला नवरात्रानिमित्त साड्यांची भेट दिली आहे. आजपर्यंत कोण्याही सरकारने आम्हाला काहीच दिलेलं नाही. परत लाडक्या बहिणी ही योजना दर मास 1500 रुपये दिले.
सर्व लोणवाडी गावामधील सर्व महिलांना साड्या वाटपाचे काम केलेले आहे आणि लाडकी बहीण योजनेचे हे पैसे सर्व महिलांना 2 महिन्याचे 3000 आणि एका महिन्याचे 1500 असे सर्व महिलांना वाटप करण्यात आले. तरी आम्ही सरकारचे आभारी आहोत.